स्वातंत्र्याचे अर्थ प्रत्येक वयानुसार बदलत जातात. लहान वयात मित्रांनी हाक मारल्याबरोबर बाहेर खेळायला जाता येणं म्हणजे स्वातंत्र्य. तरुणपणी आपल्याला जे करावंसं वाटतंय ते करता येणं म्हणजे स्वातंत्र्य. वृद्धापकाळात शेवटच्या क्षणापर्यंत कुणावरही अवलंबून न राहता स्वावलंबी जगता येणं म्हणजे स्वातंत्र्य. स्वातंत्र्य म्हणजे मनमानी नाही, स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नाही, स्वातंत्र्य म्हणजे हेकेखोरपणा नाही. स्वातंत्र्य म्हणजे दुसऱ्याच्याही स्वातंत्र्याचा आदर. स्वातंत्र्य म्हणजे आपण घेतलेल्या निर्णयाच्या परिणामांना भोगायची असणारी तयारी. स्वातंत्र्य म्हणजे आपल्या निर्णयावर ठाम राहता येणं. मग स्वातंत्र्य आर्थिक असेल, बौद्धिक असेल, शारीरिक असेल किंवा मानसिक असेल, ते प्रत्येकाला असलंच पाहिजे. आणि आपलं स्वातंत्र्य जोपासताना दुसऱ्याचं स्वातंत्र्यसुद्धा जोपासता आलं पाहिजे.